विमा योजना बंद करण्यात आली आहे. अं, लाडकी बहीण योजना भविष्यात अशाच प्रकारे बंद करण्यात येणार आहे का?
साहेब, हे सामान्य लोकांना हे माहीत नसेल, पण मी
वर्तन झालं पोलीस स्टेशनमध्ये, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, तोच नियम नितेश राणे व पडळकर यांना लागू होत नाही का?
अ, काय आहे की आपण सगळ्यांनी बघितलं की त्या दिवशी विधानसभेमध्ये काय झालं अ, होतं. अ, पडळकरांचे लोक कसे अ, येऊन विधानसभेमध्ये मारामारी, म्हणजे Maharashtra च्या इतिहासामध्ये अशा प्रकारची घटना मला असं वाटत नाही कधी घडली इ- इ- होती. आणि ते काय आहे की उलटा चोर कोतवाल को डाटे वैसी परिस्थिती निर्माण झालेली इ- आहे. एका आमदार म्हणजे लाखो लोक त्यांना निवडून देतात आणि पोलीस स्टेशनमध्ये एका अधिकारी म्हणजे त्यांच्या आरेवारीशी भाषा ब- करून त्यांच्या अ, तोंडावर असं उंगली दाखवणे, हे म्हणजे काहीतरी एक सभ्यता असायला पाहिजे की कोण आहे लोकप्रतिनिधी, म्हणजे इतकं सारे लोकांचा प्रतिनिधित्व करवा करणारा नेता अ, आहे आणि अशा प्रकारची वागणूक मिळत असेल याचा अर्थ एकच आहे की सरकारने पोलिसांना आदेश दिलेले आहे की आमच्या पक्षातले किंवा आमच्या सरकारले कोणीही असू द्या, ते कितीही मोठा क्राईम असू क- करत असेल तर त्याला दुर्लक्ष करा आणि विपक्षांचा कोणीही असेल ते काहीही बोललं तर त्याच्यावर केस रजिस्टर करा, याचा एक उदाहरण आहे.
विषय आहे. संजय शिरसाट अ, काल शनी शिंगणापूरला गेले होते. अ, ते पत्रकारांनी त्यांना विचारलं.
चला,
साहेब, आगामी निवडणुकीच्या अ, तोंडावरच तुम्ही आता संपूर्ण बुलढाणा जिल्ह्याचा दौरा करताय. काय नेमकं प्रयोजन आहे, कशा पद्धतीचा संवाद साधताय, काय तयारी?
नाही, आम्ही फक्त बुलढाणा नाही, आम्ही पूर्ण Maharashtra चा दौरा करत अ, आहे. अ, मागच्या वेळी आम्ही परभणीला गेलो होतो, विदर्भाला एक अ, सभा झालेली आहे आणि सर्व जिल्ह्यामध्ये जाणार आहे. आज बुलढाणाचा नंबर लागलेला अ, आहे, कारण बुलढाणामध्येही आम्हाला खूप पोटेन्शियल असं वाटतं. खूप आमचे चाहते आहे, म्हणजे अ, ओवैसी साहेबांना मानणारे, अ, मजलिसशी जोडलेले जे लोक आहे. तर अ, बिहारच्या निवडणूक येणार आहे आणि तिथेही आम्हाला टाईम द्यावा लागणार आहे, म्हणून जेव्हा जेव्हा वेळ मिळतो तेव्हा तेव्हा कोणता जिल्हा आपण कव्हर करू शकतो त्या अनुषंगाने आम्ही आज बुलढाण्याला आलो आलो.
संजय गायकवाड यांनी आपल्या बाबतीत स्टेटमेंट केले, तर अ, पहिले आपण स्टेटमेंट केले, नंतर त्यांनी स्टेटमेंट केले, काय सांगाल आपलं ते?
<laughs> नाही, मी आज
त्यांच्या ऑफिसवरून जाणार आहे आपण.
मी आज काही साठी आलेलं नाही आहे, सर्वांना मिळ भेटण्यासाठी आलेलं आहे. ज्या दिवशी ही घटना घडली होती त्या दिवशी अ, कुणालाही अ, राग आला असेल की एका लोकप्रतिनिधी ज्या प्रकारे अ, वागतो, अ, ज्या प्रकारे त्या एका छोटासा कारणामुळे अशा प्रकारचे मारपीट करणे योग्य नाही आहे, तर त्या दिवशी मी एक प्रतिक्रिया दिली होती. मग त्याच्या नंतर त्यांनी प्रतिक्रिया दिली, मग मी सांगितलं होतं. पण आज कुठल्याही प्रकारचा तसा चॅलेंज किंवा मी आज याच्यासाठी आलेला असा नाही आहे. माझा दौरा जे आहे खूप अगोदरच ठरलेला होता, म्हणून मी आज आलेला आहे.
आगामी प्रकारे श्रीकांत शिंदेला मिळाली, एकनाथ शिंदेला दाबण्याचा प्रयत्न आहे.
नाही, मला नाही, मला माहीत नाही आहे त्याच्या बाबतीत कोणी खुलासा, कारण संजय शिरसाट साहेबांनी ते बोलले होतो, मग तुरंत काही मिनिटातच त्यांनी बोललं होतं की नाही, मी बोललं नाही आहे. तर मला माझ्याकडे त्याची हे नाही आहे. माझ्याकडे या गोष्टीचा पुरावा आहे की इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनी संजय शिरसाट साहेबांना नोटीस दिलेली आहे.
संपलेला आहे, काय वाटतं तुम्हाला?
आता ते जनतेने ठरवणार आहे. उसमें कोणाच्या बोलण्यावर हे थोडी होतं. उसमें ते जनता ठरवतील उसमें संपलेला आहे का कोण संपणार अ, आहे. देशाला आणि राज्याला आपल्याला उज्ज्वल भविष्य दाखवायचं असेल, भारतीय जनता पार्टीचा संपवणं खूप गरजेचं आहे.
निवड निव- शिवसेनेचं चिन्ह आहे, अ, याचिका दाखल केली आहे.
बस ना. आता कोर्टाचा निर्णय काय येतील उसके अंदर सगळं Maharashtra त्याची वाट बघणार आहे. आम्ही पण वाट बघत आहे काय निर्णय.
तुम्हाला काय वाटतं, गोठायला पाहिजे का?
नाही, मला मी काय ते कोर्टामध्ये मॅटर आहे, मी याच्या बाबतीत जास्त बोलू शकत नाही. Thank you. Maharashtra चे सर्व निवडणूक लढणार आहे. ते ग्रामपंचायत पासून ते महानगरपालिकापर्यंत जे जे निवडणूक आहे Maharashtra मध्ये पूर्ण ताकदीने लढणार आहे. कोणी आलं तर भलं, नाही आलं तर एकला चलो रे.